काय हो, तुम्हाला म्हटलं एक टाकी आणून द्या शिल्लक, तर तुम्ही ऐकत नाही. उन्हाळ्यात पाणी नाही पुरत ना. बघा आता इकडच्या टाकीतलं पाणी संपलं म्हटलं.
अरे मग नळ आला की भरून घ्याजो, त्यात काय आहे? काय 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 पाणी संपलं मग टाक्या आण, तर नळ नाही पुरला तर काय करता? बोर लाव.
हं, बोरला बोर पाणी येऊन राहिलं का? तुम्हाला माहितच नाही का बोर आटलं म्हणून?
याची चाबी कुठे ठेवली वा? ते डोकसच खात राहते पाणी पाणी. काय करते काय सांगा, वळ्या घालते का त्या पाण्याच्या तो.
तर तिथे त्या ड्रॉवर मध्ये. कुठे चालले?
आ ये तुम्ही बाहेर चाललो.
मी काय म्हणते, आणून द्या बरं मला एक ड्रम आणून द्या बरं. तुम्हाला काय करावं लागते? मला पाहिजे, आणून द्या. तुम्हाला काय आहे, उठलं सुटलं की चालले बाहेर. तुम्हाला घरातले कामं करावं लागतात काय? पाण्याची गरज मला पडते.
हो, ते घरातून जायलो की ते डोकसच मॅट करते निरा. हो, आणू आणू, एक दिवस आणू. आता 2 महिन्यात पिंके पाणी येते, मग पाणी हेच तर पाण्या टाक्या रिकाम्या नाहीत होत. ते खालचं टाकत 6-6 महिने मग रिकामा नाही होत, पावसाळ्या भर भरेल राहते. 2 महिन्यासाठी फालतूचा बाजार करून राहिली, घे भागून.
असं हो ना, भागूनच घेतो आता. आज स्वयंपाक करत नाही मी, कालच केलता. एवढा मोठा स्वयंपाक राहिला होता काल. हा, आता घ्या भागून आज.
आता स्वयंपाकाचा आणि त्या पाण्याचा काय संबंध आला? त्या ड्रमचा काय संबंध आला? तू पिंकी कुकाच्या कुकडे बडबड करत राहतो. उन्हानं मला वाटतं तुला सर्किट घसरलं वाटते जरासं.
हो, आता मी तुम्हाला उपाशी ठेवून तुमचं सर्किट घसरवतो. खायला कसं वेळेवर पाहिजे व. हा, सगळंच पाहिजे, वरण पाहिजे, भात पाहिजे, कैरी जाय सीझन कैरीचं चालू आहे ना, का कैरी नाही कापली का? कैरीचं लोणचं नाही केलं का? कैरीची चटणी नाही केली का? अमकं नाही केलं का? ढमकं नाही केलं का? सगळंच पाहिजे. हा, आणि पाण्याचा एक ड्रम आणून द्या म्हणतो होत नाही. आत्ता बाबाला सांगितलं ना तर 12 वाजे लोक बाबा मला पाण्याचा ड्रम आणून देतात. आणि तुमच्या छान तर 12 वर्षांना आणला तो उपकार मानीन मी. एवढा ऐदी माणूस बाई, आणि तोही मास नशिबी आला. मी बाबाला सांगते.
हेच पहिले केलं तर पहिले माडोकसं खाते आणि जाऊन शेवटी तुला माहित आहे ना बाबाजवळच जावं लागते. जे सांग बाबाले, मला नको सांगू दे रिकामे धंदे. आता पावसाळ्यात तो अंगावर घेऊन बसजो, जागा नाही राहिली त्या गच्चीवर. दिल्या साऱ्या कोट्या मांडून अजून एक कोटी आणते इकत. आता 2 महिन्यात ते बसते, वर्षभर वागवा मग त्याला. नाही आत्ता पाणी पडते ना.
हा, तुमच्या स्वप्नात. एप्रिलच चालू आहे म्हटलं, अजून मे जून लय टाइम आहे. आत्ता पाणी पडते मला, एका दिवशी नाही भागत पाण्याचं. संडासले गेले आणि पाणी नसले की काय नाव धुसान काय सांगा. आव पिंके. हा काय?
पिंके, तर चाबी मला ती दिसून नाही राहिली, कुठे टाकली त्या? तुला वाटला ना कपड्याच्या की जागेवर ठेवत जाय म्हणून. एक धंदा तुला ढंगाचा येत नाही.
मी आली म्हणून लय जीवावर आली का रे बापा? मी काय होती बसायला नव्हती आली बापा, मी फक्त यायला आलती. अहो पिंके, ते नळ आले म्हणतात व, भरशील तर भर मग पाणी. तू पाणी राहिलं म्हणतं ना, मग ते सांगायला आली माय बाई. काय नव्हती आली रे बापा. काहून व कला करत राहता? तुम्हाला सांगितलं चाबी त्या ड्रॉवरमध्येच आहे, वडावर ते ड्रॉ, त्यात चाबी आहे ना.
हो.
चल बाई, नळ आला म्हणतात तर लावून देते आता. मशीनच लावते मी. मशीन लावली तर पाणी तरी पडीन. कसं काय गेलता लेक? माय पाणी राहिलं म्हणून आला असेन. काय व, झाडं पाय किती सोकून राहिले. पाणी पाहिजे. 2 दिवस झाले झाडायले पाणी नाही. जाऊ दे आता, मी खालचंच घेऊन येते. आज सांगते आंघोळा करू नका आणि पाणी झाडायला टाकते आता. आंघोळा रोजच करतात, दोन दोन टाइम आंघोळा चालू आहेत करणं. गरमी होते, गरमी होते आणि माझे झाडं बिचारे मरून राहिले. चल बाई, टाकते झाडांना पाणी. किती मस्त झाडं व्हायला आहेत मला. आता या उन्हाळ्यात उगाच मरतील. नेट टाका लागते याच्यावर. मस्त नेट टाकून ठेवली ना, झाडायला जास्त ऊनही लागत नाही. सब सोकतात सगळे झाडं उन्हाचे. एवढे चांगले बहरले पाय ना, अजूनही फुलं देऊन राहिले. <laughs> किती चांगले झाले. या उन्हानं खराब होतील हो आता. काय करू राहिली हो हे वदर? पाणी आणलं, माय झाडाले पाणी टाकते. अम्मा पिंकी, का व? माय बाई, इथं झाडाले पाणी टाकतो खरी, अंग धुवायले पाणी नाही खाली. हा, ते कसं होतं ना, तर पाणी सांडून देतं का सारं खाली? मग काय धुणं भांडी काय न करा? राहू तिथे, झाडाले पण नको टाकू. आज आंघोळा नाहीत कर लागत कोणाले. आंघोळा नाहीत केले की कपडे नाहीत निघत. आणि जेवणाले मी दुकानातून पत्रावळ्या आणल्या, त्या पत्रावळीवरच जेवण करायचं, भांडे निघायचं काम नाही. पाणी मी झाडायला टाकतो. झाड माय 4 दिवस झाले बिना पाण्याचे आहेत. किती सोकले तुम्हाला दिसून नाही राहिलं काय? आता माय बाई, हो बाबा, का अंग नाही धुवत का? तसंच राह का वावर? गरमा किती होते माय उन्हाळ्याची, घामाचा वास येते सारा. तुम्ही अंग नाही धुतलं तर तुमच्या अंगाचा घामाचा वास येते आणि झाडायले पाणी नाही प्यायले तर त्याचा जीव नाही गुदमरत काय? <laughs> मी आटच आहे माय बाई. अव, आता सासरा तुले हुशार हुशार म्हणते म्हणून अति हुशार नको हो ना दीड शायनी. मले शिकवत का तू? तू आत्या हो ना मी. चालली मोठी झाडायचा गुदमरते नाही जीव न. आण मग माठातलं पाणी दे ना टाकून द्यायले. पाज ना मग साजरं गिल्लासानं पाणी. हा, पाणी नको आणू आता, बस झाली एक बकेट. खाली इकडे वापरायला पाणी नाही, चालली मोठी झाडायला पाणी टाकते. बज बज बाजार गच्चीले सारं वज केलं. एवढाले झाडं आणून ठेवले गच्चीवर. गच्ची खाली आली की समजीन तुले केवढी मेहनत लागली म्हणलं आम्हाला घर बांधेले. माय बाई, थोडे कष्ट नाहीत घेतले आम्ही तर एवढं मोठं घर उभं राहिलं. तुले काय त्याचं महत्व असणार आहे? टिमिक टिमिक कुंड्या आणल्या, टिमिक टिमिक झाडं लावले, माय झाडं माय झाडं करत राहते. तुम्ही मेहनत घेतली का? इटा गोटे माती विकत आणली होती का चटली होती कोणाच्या दारातली? नाही काही सांगताच येत नाही आत्या बाई तुमचं. मुजर बोळ्याची. या माणसानंच लय डोक्षावर घेतलं इले. मै सून लय हुशार, मै सून लय साजरी, लय शेपारली निरा. चबर चबर बटर बटर करतच राहते. हा माणूस बी सुनवारीच्या देखता मले बोलते, त्यानंच हे हाव पावली इले. आता हे काय एवढी वटर बटर करत होती मा देखत.
आता समद खालचं पाणी सांडून देतो. हं? अन सांगतो की पिंकीनं झाडाईले पाणी टाकलं, मग्गाभर पाणी नाही ठेवत आता खाली. तुई बी सासू आव म्हणा पिंकी मी. हा, मले तोंड उतरून बोलतं काय? आता ये खाली, तुले पाण्याचा थेंब नाही दिसणार. माणसं घरी आले की हातपाय धुवाले पाणी नाही उरू देत. आणि सांगून देतो पिंकीनं झाडाईले टाकलं, तिच्या झाडाईचा लय जीव गुदमरत जात जाय. मग समजते कसे शिव्या खा लागतात तर. आत्या, खाली एक ड्रम भरलेला आहे काय? तो राहू देजा भरलेलाच. माहित आहे मले तुम्ही काय आ. मी बी तुमची भाची आव म्हटलं, तुम्ही माय आत्या आहात, तुमचंच रक्त आहे मा अंगात. तुमचे काय प्लॅन असतात सबन मला आपोआप समजतात. एकच रक्त आहे म्हटलं आपलं, टेन्शन नका घेऊ. काही खाली जाऊन पाणी नका सांडू गिंडू, तन तन चालल्या मोठ्या. पाणी राहू द्या तेवढं. हा? इले कसं कळलं व? का जादूटोणा शिकली की काय हे लोकांच्या मनातलं वयखते? इनं मा मनातलं कसं वयखलं की मी खाली जाऊन आता पाणी सांडून देतो म्हणून? पिंकी ना पुरी मायवर गेली, माय बी हिची अशीच आहे. भल्ले गेले. मले पिंकी म्हणतात म्हणलं, अशीच नाही मी तुमच्या हाताखाली नांदून राहिली. ऐरी गैरी असती तर तुम्ही आता लोक हराय पडली असती. मी हाव म्हणून टिकली आणि तुम्हालाही टिकतो आता. चल बाई, पाणी टाकते झाडायले. मामाजीले ना एक ड्रमच आणायला लावतो मी. इथं स्पेशल झाडायसाठी भरून ठेवतो आणि तो स्पेशल झाडायसाठीच राहू देतो, मग त्यातलं पाणी बरोबर झाडायले पुरते.
बरं, येऊ भाऊ मी, हा? धन्यवाद हा, धन्यवाद. तुमच्याच्यानं झालं भाऊ हे काम. खरं सांगतो, लय दिवसाचं रेंगाळत पडलं होतं. काही ते ऐकत ना जात जात मला. किती चकरा मारल्या असतील भाऊ म्या तहसीलीत, पण काही कोणी ऐके नाही. पाहा बरं, आज तुम्ही संग आले तर तुमच्या शब्दावर राजा मा काम झालं. हा.
या या, काय त्याचं काही नाही. काही काम असलं सांगत जा, आपल्या आपणच आहो. हा, एकामेकाचं काम नाही करावं तर काय होणार आहे? गावातलं काम आहे. <laughs> या हो या, ठीक आहे.
बाबाला म्हणतेस, बाबा, बाबा, गेले का ते काका? बाबा, मला ना एक ड्रम आणून द्या बरं, पाणी नाही पुरून राहिलं काहीच.
कोटी का बाई?
हो बाबा, एखादी कोटी आणा, ते असा ड्रम आणा, 500 लिटर, 200 लिटर कितीच आहे आणा. वर झाडं लावले ना बाबा, त्या झाडाला थोडसे पाणी नाही भेटून राहिलं, खालीच पाणी नाही पुरून राहिलं आणि खालून वर नेणंही कठीण जाते आणि पाणीच नाही पुरून राहिलं. खरं तर खालून नेते मी वर, नेण्यासाठी काही नाही, पण खालचंच पाणी म्हणजे यालेच कमी पडून राहिलं, मग झाडायला पाणी नाही भेटून राहिलं, तसंच ऊन तपून राहिलं, उन्हानं तसेच तर झाडं खराब होतात. तर मला एक आणून द्या बरं ड्रम. मी निधीच्या बाबाला म्हटलं, पण निधीचे बाबा काही ऐकत नाहीत माझं, तुम्हीच आणून द्या.
बरं बरं, आणतो ना मी. हो, आणतो बाई, मग गेलं की आणन. हो, आता उन्हाळ्याच्या ना बाई पाण्याची जरशी दंगी जाते, सो पाणी कमी सांडावं बाई तरी हा.
हो ना बाबा, किती कमी सांडते मी. यावर्षी आपण बोरच करून घेऊ. बोर पाहिजेच बाबा, बोर असली तर फरक पडते. दाबलं बटन पाणी राहते. हे पाणी भरू भरू ठेवान, पाणी नाही पुरत. किती म्हटलं तरी ते आंघोळा करणं, कपडे धुणं, किती सारे कामं पुरतात. आणि निधीचे बाबा म्हणतात तू पाणी सांडतो, तू पाणी सांडतो.
बरं, मी आणतो, कोटी घेऊन येतो या.
बाबा जास्त मोठी नका आणू, म्हणजे कसं गच्चीवर ठेवल्या गेली पाहिजे, झाडाईलेसाठी भरून ठेवत जाईन स्पेशल, तिच्या तिथे टाकता येते मग पाणी. अन वाटलं ना बाबा म्हणजे भेटली चांगली तर खालच्यासाठी आणजा, खालच्यासाठी मोठी आणजा, वर छोटी आणली चालते पण खाली ना मोठी आणजा. पाणी लागतेच ना उन्हाळ्याचं, उन्हाळ्याचं उलट जास्त पाणी लागते.
बरं बरं, मी आजच जातो मग दुपारून अन घेऊन येतो मग, आणतो. हो, लागतेच बाई पाणी, बरोबर आहे. हो चालते ना, आणतो मी, तू नको टेन्शन घेऊ. आता म्हणलं ना मले, मग मी आणून देतो तुले. नाही तर आपल्या ॲटोवाल्याला सांगून देतो, हा तू आणून देईन, तू टेन्शन नको घेऊ. संध्याकाळी कोटी येईन म्हणजे येईन. हा.
हो बाबा, मला माहित आहे ना, बाबाला सांगितलं की बाबा करतातच. निधीचे बाबा काय कामाचा नाही हा माणूस, ऐकतच नाही मला. काय बरं माय सासरे सांगितलं की ऐकतात. माय बाय व गंगूबाई, तुमची सून कुठे गेलती? माय मोठा ड्रम आणला. हा आता माय बाई, हिनं हा निळा ड्रम खायला आणला माय बाई. आणि ही कुठे चालली बादशासारखी निरा? हा डोक्यावर घेतली की निघाली घरात. इले उलशिक माय गादी नाही उचलत, अतुलली गादी तर ती करायची उचली की त्या मंगेले आवाज देते, कंबर दुखते म्हणते माई. आणि एवढं मोठा डोक्यावर घेऊन साऱ्या गावात हिंडून राहिली. कुठे गेलती बा पिंके? <laughs> काय काकू, झाले का काम? आ झाले हो बाई. माय बाय व ड्रम आणला का इकत? हो <laughs> ड्रम आणला, ते ॲटोवाल्याला सांगितला होता बाबानं. बाबाचा फोन आलता, हे काही घरी नाहीत, त्या ॲटोवाल्यानं घरा लोक आणून नाही दिला, तिथंच काढून ठेवला होता शाळेजवळ. म्हटलं कोणी घेऊन जाईल म्हणून घेऊन चालली. संध्याकाळी ते येतीन कधी आणि आणतीन कधी, म्हटलं बाई काय सांगता येते कोणाचं, <laughs> म्हणून घेऊन चालली. पाहिलं पाहिलं, हा रत्नाबाई पाहिलं का म्हटलं? हा अशी आहे माई सून दुगड. मी बोलली तर मला बोलणं तिथे ऐकू नाही गेलं. म्हणलं का हो नाही काही, हा मॅ पुसलं तर सांगलं का? अशी आहे मुज्जर. हा ते शांती संग पा कशी गपटो काकूर राहिली. हा पण आणला काय माहिती नव्हतो निळा ड्रम. माय बाई काय काम आहे माय एवढाच आणला व पिंकी. काय माहित काकू, आता बाबानं घेऊन दिला म्हणे. बाबाचा फोन आलता ना बाई, पाठवला ड्रम मंगेशले घ्यायले पाठव म्हणून न्यायले, पण हे काय घरी नव्हते.
हो ना, मला आणा लागते बाई एक. पाणी कमीच पडते आता बाई, किती असलं तरी. तुमच्या घरी तर बोर आहे तरी. अव माय, बोर असलं तरी उन्हाळ्याचं माय बाई दोन्ही टाइम अंग धुतात, त्या कूलर टाकतात. अन पाणीच काय कमी लागते का माय उन्हाळ्यात? उलट शिल्लक पाणी लागते. किती हे करा, नळ आला की कसं भरून ठेवलं तर बरं राहते. आता मोटर लावली तर बिल नाही येत, नळाचंही बिल भरा, मोटरचंही बिल भरा. हा, <laughs> नळाच्या दिवशी मग लय वाखळ नळ राहतात. म्हणलं एक शिल्लक ड्रम असला की मग भरून ठेवल्या जाते नळाच्या दिवशी, तेवढीच मशीन कमी लावा लागते. हो काकू, बरोबर आहे. <laughs> बाबाला माहिती आहे, मग बाबाला विचारीन मी केवढ्याचा आणला म्हणून. मला झाडाईसाठी पाहिजे होता. माय झाड गच्चीवर लावेल आहेत की नाही, मग म्हटलं तिथं भरून ठेवते एक. झाडायले पाणी, आता उन्हाळ्यात झाडायले पाणी पाहिजे न खाली पाणीच पुरून नाही राहिलं. आमच्या घरी बोर नसल्याच्यानं लय पंचायत होते ना. हो, नळाच्या दिवशी भागवा लागते. नळाच्या पाण्यावर मग सबंध भरून ठेवत जा ना बाई. मग भरते ना माय काकू, सगळं भरून ठेवते, तरी ते पाणी संपतेच ना. ऐकू येऊन राहिलं का रत्नाबाई तुम्हाला? काय बोलून राहिली इथं? हा, काय आणला पण तिनं ड्रम? शांतीनं तर काही सल्ला नाही त्याला, काही सांगताच नाही येत. काय सांगा माय बाई, आजकाल बाई कोणाचं काय आणि कोणाचं काय. त्या रोजी बाई टीव्हीत तर बाई न्यारच पाहिजे बाई मी तर. माय बाई, तू बाई भलकाच्या भलकाच्या पाहिलं ना माय बाई, नवऱ्याचे तुकडे करून टाकले बाई त्याच्यात. काही बाई सांगताच नाही बाई आजकाल. हिनं काय आणलं माय? हा, माय तुकडे करून तर नाही टाकत पिंकी ड्रमात. सिमेंटचं पोतही आहे माघारी. <laughs> येते काकू, भारी होऊन राहिलं. हो बाई, जाय जाय. हो, भारी नाही तर काय तर. हा, जाय माय बाई जाय. बरं माय बाई, पाण्याचं टेन्शन मिटलं तुला. <laughs> माय घरी आणायला लावतो बाई मी मग. हो का बाई, इकडे येल होत्या नाही? मी घरीच आवाज देत जाऊ तिकडे. कासाठी? हा ड्रम आणण्यासाठी. बाबाचा फोन आलता ना, ते ऑटोवाल्यानं तिथं शाळेजवळच ठेवून दिला होता. तर तुम्हाला म्हणत होते आणा, तर तुम्ही तर घरीच नव्हत्या, म्हणून मी गेली शेवटी. घ्या धरा, भारी होऊन राहिलं मला. घ्या हे, घ्या हे, भारी होऊन राहिलं. ओह, किती भारी झालं, डोकं चेपलं माझं. येतो रत्नाबाई. तिनं तो ड्रम तर मार डोक्षर दिला ठेवून. काले आणला काय सांगा माय बाई. पिंके, <laughs> अ बाई पिंके, <laughs> बाई थकली का हो बाई? थकली नाही तर काय तर, चला पटापटा. <laughs> चल चल, मी तुला साखर पाणी करून देतो, लिंबू सरबत. आ? <laughs> उन्हाशी हिंड का आले बाई व, थकली का? डरम का आले आणला बाई? माय बाई, शांताबाई, सासू नाही झालोय रस घेऊन राहिला. चलता का आपण लिंबू सरबत प्यायले? हा चल, माघारी पाजतो तुले. त्या गंगीच्या घरचं कुठे लिंबू सरबत आपल्याला पचणार आहे? हा, <laughs> तिच्या सुनीले पचलं म्हणजे भाग्य तिचं आणि तिच्या मायबापाचं आहे. <laughs> चल, तुले माघारी पाजतो लिंबू सरबत. नाही पण निळा ड्रम पाहून गंगूबाईची पाचावरच धारण बसली. डायरेक्ट सुनीले साखर पाणीच करून देतो म्हणते.